प्रथमतः शेंडगे परिवाराचं मी हार्दिक अभिनंदन करतो. हेल्दी मिल्क प्रोडक्ट्स डेअरी ह्या उद्घाटन प्रसंगी आम्हाला सर्वांना बोलवलं आणि दरीबडची पूर्ण गटातील नेते मंडळी, मी सर्वांची नावं घेत नाही. जसं आज काही जणांना एकमेकांच्या नावांची पण अलर्जी असते, पण नावं मी कोणाचीच घेत नाही. पण सर्व नेते मंडळींचं इथं उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा काय राजकीय व्यासपीठ नाही आहे. इथं आपण शेंडगे परिवारांना शुभेच्छा देण्यासाठी आलोय. नवीन व्यवसाय सुरू केलेला आहे, पण तरी पण काही जणांनी छेडला मुद्दा की बाबा आज सरकारवरती किंवा ह्याच्यावरती. पण मला प्रामुख्यानं सांगायची एक गोष्ट अशी आहे की प्रथमतः व्यवसाय उभा करताना काय अडचणी असतात त्या व्यवसाय उभा करणाऱ्याला माहिती असते. कारण मी मुळात एक व्यावसायिक आहे. फार मोठ्या अडचणी असतात व्यवसाय उभा करणं आणि तो व्यवसाय 3 वर्ष चालवणं. जो 3 वर्षे व्यवसाय चालवण्याला सक्सेस झाला तो त्या व्यवसायात पुढे जाऊ शकतो, ही माझी गॅरंटी आहे. पण 3 वर्ष टिकणं, कुठलाही व्यवसाय असू दे, तो 3 वर्ष जो टिकू शकतोय तो त्या व्यवसायात मास्टर होऊ शकतोय. दुसरा विषय, जिल्हा मध्यवर्ती बँकेनं कर्ज दिलं त्याबद्दल जिल्हा मध्यवर्ती बँकेचे सर्व संचालक, बँकेचे सर्व तज्ज्ञ संचालक सगळ्यांचं मनपूर्वक आभार. पण जिल्हा मध्यवर्ती बँकच ही शेतकऱ्याची आहे आणि त्यांचं कर्तव्य पण मदत करणं आहे, ही मान्यच करावं लागेल. दुसरा विषय, आज कोकरे साहेबांनी विषय छेडला की कायम ह्या तालुक्यावरती अन्याय झालाय किंवा दुष्काळ कोपलाय, निसर्गानं अन्याय केलाय. पण आज दिवस मला वाटते आज बदलायला असं चित्र दिसायला आलंय. आज पाईपलाईन दिसायला आले, आज सरकारच्या माध्यमातून चांगलं व्हायला आले. पुढचा एखादा कार्यक्रम शेंडगे परिवारानं एका वर्षानंतर प्रगती करावं आणि दुसऱ्या मसनीच्या उद्घाटनाला आपला सगळ्यांनी बोलवावं, तर त्यावेळी सगळीकडं पाणी गेलेलं दिसेल 100%. कारण आता बऱ्यापैकी अंतिम टप्प्यामध्ये पाईपलाईनचं काम आहे, त्यामुळे काही भेज काम नाही. निसर्ग कोपलाय, पण आतापर्यंत मी म्हणतोय निसर्ग कोपला नाही, पण आतापर्यंत सरकार सगळं आमच्यावर कोपलंय. ह्या जिल्हा परिषदी गटावरती सरकार कोपलंय. सरकारच्या हातात काही विषय होतं ते केलं नाही तर, पण जाऊ द्या, चला काय अडचण नाही. आता अतिशय चांगल्या पद्धतीने काम चालू आहे, कोणी भेजचं काम नाही. येणाऱ्या वर्षभरात सगळं काम पूर्ण होईल आणि सगळीकडे पाणी फिरल. पाणी फिरलं तर जर्श्या वाढतील, जर्श्या वाढलं तर दूध वाढेल आणि दूध वाढलं तर प्रोडक्ट वाढतील. हां, आणि शेंडगे परिवार, शेंडगे परिवारांचं जे कुटुंब आहे त्यांना पूर्ण आपण ताकदीने उभा राहू, त्यांच्या पाठीमागं व्यवसायासाठी जी मदत लागते ती सगळ्यांना मदत करावी अशा शुभेच्छा देतो. आणि सर्वजण इथं उपस्थित राहिला शेंडगे परिवारातर्फे दरीबडचीवरच्या ग्रामस्थांच्या वतीनं सगळ्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.